नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज्याच्या राजकारणातील सुसंस्कृत आणि सर्वांना पुढे घेऊन जाणारे नेतृत्व असलेले काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या अनपेक्षित निकाल पराभवामुळे संगमनेर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर sangamner vidhansabha मतदारसंघात काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या पराभवाचा निकाल ऐकल्यावर तालुक्यातील जनतेसह राज्यात कुणाचाही विश्वास बसत नव्हता. हा निकाल ऐकताच अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले, तर संपूर्ण तालुक्यात एकदम भयान शांतता निर्माण झाली. राज्यभरातून बाळासाहेब थोरात यांच्या पराभवाबद्दल तीव्र प्रतिक्रियाही उमटल्या. तर राज्याच्या राजकारणातील सुसंस्कृत चेहरा म्हणून ओळख असलेल्या थोरातांचा पराभव अनेकांना सहनच झाला नाही. तालुक्यातील अनेकांच्या घरात चुलीसुद्धा पेटल्या नाहीत. अनेकांनी स्वतःला घरात बंद करून घेतले. साहित्य, कला, संस्कृती, राजकारण आणि समाजकारण अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी थोरात यांच्या पराभवाबद्दल दुःख व्यक्त केले. देश आणि राज्य पातळीवरील माध्यमांनीही या घटनेची नोंद घेऊन हा अनाकलनीय निकाल असल्याचे म्हटले आहे. रविवारी सकाळी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना भेटण्यासाठी राज्यभरातील अनेक मान्यवरांनी संगमनेरमध्ये उपस्थितीही दाखवली. तालुक्यातील जनताही अत्यंत मोठ्या संख्येने सुदर्शन निवासस्थानी दाखल झाली होती. हा निकाल कुणालाही मान्य झाला नाही. EVMमध्ये काहीतरी गोंधळ झाल्याची शंकाही व्यक्त होत होत्या. सर्व तालुका हा शांत व चिंतेत आहे. त्यामध्येच मित्रांनो, आता थोरातांनी साकूर भागाला सुद्धा भेट दिली आहे. साकूर भागातील काही गावांना भेटी देऊन थोरात साहेबांनी नागरिकांचे दुःख हलके केले. संघर्षात तुम्ही लढले, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. सत्ता असो वा नसो, साहेब तुम्ही साहेब आहात असे दर्शवत संगमनेर तालुक्यातील तरुणांसह प्रत्येकाच्या स्टेटसवर बाळासाहेब थोरात यांच्या एकनिष्ठतेची छबी झळकत आहे. मित्रांनो, साहेब जरी हरले असले, राजकारणातून हरले असले तरीसुद्धा संगमनेरकरांच्या मनामध्ये मात्र साहेबच जिंकलेलेच आहेत. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट. आणि हो मित्रांनो, व्हिडिओ संपण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.